वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. ॲडव्होकेट बाळासाहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ॲडव्होकेट बाळासाहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ॲडव्होकेट बाळासाहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ॲडव्होकेट बाळासाहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
वंचित बहुजन आघाडीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज संभाजीनगर येथे जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार राहुल भाऊ मक्कासरे यांच्यावर जे खोटे गुन्हे दाखल झालेत आणि ज्या कॉलेजमध्ये आर एस एसने जे अधिकृत नोंदणी करण्यात आलेली आहे, यांच्या विरुद्ध आर एस एसवर एक जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, क्रांती चौक ते आर एस एस ऑफिसवर अ, हा जनाक्रोश मोर्चा धडकणार आहे. तर मी उत्तर जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी प्रमोद कुटे सर्व परभणीकरांना आवाहन करतो आणि आज आता सकाळी आम्ही संभाजीनगर येथे रवाना होत आहोत. वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. परभणी रेल्वे स्टेशनवर सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आज आम्ही इथून अ, दोनशे ते तीनशे जण संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद या ठिकाणी रवाना होत आहेत. मी येत आहे, आपण सर्वांनी बी या. जय भीम, नमस्कार, जय संविधान.
जय भीम. आज दिनांक चोवीस रोजी आम्ही वंचित बहुजन आघाडीचे सगळे पदाधिकारी, आमचे जिल्हाध्यक्ष प्रमोद कुट्टे भाऊ, तुषार भाऊ गायकवाड, गणेश गाडे आणि मी मुजफ्फर खान, अ, जिल्हा महासचिव, आज आम्ही औरंगाबादला रवाना होत आहे. कारण की काही दिवसापूर्वी आर एस एसचे सर्व पदाधिकारी, आर एस सीची आज अनधिकृत नोंदणी चालू होती, त्याचा विरोध करता आमचे राहुल मकरे सर यांनी त्याचा विरोध दर्शविला. त्या त्यांच्यावरती खोटा गुन्हा नोंद करून त्यांना जे अटक करण्यात आली, त्या संदर्भात आम्ही आज अ, क्रांती चौक औरंगाबाद ते आर एस एस कार्यालयावर आमचा आक्रोश जनाक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याकरिता सगळे सगळे जे पदाधिकारी ते औरंगाबादला रवाना होत आहेत. जय हिंद, जय वंचित.
संभाजीनगर येथे वंचित बहुजन आघाडी मार्फत जे भव्य मोर्चा आहे, त्यानिमित्त आम्ही औ औरंगाबाद येथे जात आहोत. आम्ही जात आहोत, आपणही या. जे राहुल भाऊ मकासरे यांच्यावर जे खोटे गुन्हे दाखल आर एस एसच्या माध्यमातून झाले, त्याचा सर्वप्रथम तर आम- आम्ही प परभणी युवक आघाडीमार्फत जाहीर निषेध करतो आणि आम्ही मोर्चाला आज परभणीमधून शेकडोच्या संख्येने उपस्थित राहू असं आवाहन आम्ही करतो. धन्यवाद.
आज अ, संभाजीनगर या ठिकाणी अ, जे आंदोलन करण्यात आलेले आहे, अ, त्यासाठी आम्ही अ, परभणीवरून रवाना होत आहे. मी आम्ही वंचित बहुजन अ, महिला आघाडीतर्फे अ, या घटनेचा निषेध करतो की अ, आपल्या कॉलेजसमोर आर एस एसची जी नोंदणी झाली, अ, विद्यार्थ्यांची नोंदणी करण्यात आलेली आहे, याला वंचित बहुजन आघाडीच्या अ, अ, राहुल भाऊ मकासरे यांनी विरोध दर्शविला आणि त्यांच्यावर जे खोटे अ, आरोप केलेले आहेत अ, अ, ते अ, खोटे आरोप हे काढून टाकावे, त्यांच्यावर जे गुन्हा नोंद केलेला आहे तो काढून टाकावा, त्यासाठी जन आंद- म- आक्रोश मोर्चाचं आंदोलन केलेलं आहे. त्यासाठी आम्ही अ, सर्व रवाना होत आहे.
परभणी से छत्रपति संभाजीनगर जाने वाले हैं. इसका मनमानी कारोबार जो आर एस एस का चल रहा है, इसके विरोध में सरदेव बाला साहेब आम्बेडकर ये मोर्चे का नेतृत्व कर रहे हैं. और उसके बाद जो बी टीम बोलने वाले लोग हैं, यहाँ तो वंचित ही दिखती है. बाकी कोई पक्ष जो विरोधक पक्ष है, कांग्रेस, राष्ट्रवादी, ये इन्होंने भी ये शामिल होना चाहिए और आर एस एस के साथ, आर एस एस के खिलाफ लड़ाई लड़नी चाहिए. जय भीम, जय संविधान.
आज छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आर एस एसच्या कार्यालयावरती आज जनाक्रोश मोर्चा आहे. आज परभणीमध्ये परभणीमधून शेकडो कार्यकर्ते आज औरंगाबाद या ठिकाणी रवाना झालेले आहेत. या मोर्चाचं नेतृत्व आदरणीय सुजाता आंबेडकर हे करत आहेत. परभणी जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना, सर्व युवकांना आव्हान करतो की आपण मोठ्या ताकदीनं छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद या ठिकाणी मोठ्या ताकदीनं आपण यावं. आज आपण पाहिलं देशाची परिस्थिती, आज वंचित बहुजन आघाडीला अनेक राजकीय पक्ष बीजेपीची बीटी म्हणत होते. माझी या चॅनलच्या माध्यमातून त्या सर्व पक्षांना एक आव्हान आहे, जर तुम्ही बीजेपीची बी टीम नसाल तर आर एस एसच्या कार्यालयावरती आपण या ठिकाणी मोर्चा काढून दाखवावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीला बी टीम म्हणणं आपण सोडलं पाहिजे. आमचे वंचित बहुजन आघाडीचे युवक आघाडीचे काही पदाधिकाऱ्यावरती छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी गुन्हे दाखल केले, ते गुन्हे त्वरित आपण या पोलीस प्रशासनानं मागे घ्यावेत, अन्यथा औरंगाबाद या ठिकाणी जे होत असलेला मोर्चा भविष्यामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये नागपूर यांच्या केंद्रीय कार्यालयावरती वंचित बहुजन आघाडी काढल्याशिवाय शांत राहणार नाही. म्हणून परभणीकरांच्या वतीने आमचं आव्हान आहे की आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यावरचे गुन्हे त्वरित मागे घ्याव्या, अन्यथा यापेक्षाही उग्र स्वरूपाचं आंदोलन वंचित बहुजन आघाडी केल्याशिवाय शांत राहणार नाही.